राज्यातील पायाभूत सुविधांचा विकास करणाऱ्या पायाभूत विकास महामंडळाला अखेर सरकारनं स्वतंत्र कार्यालय दिलं. पाटो प्लाझावरील स्पेस इमारतीतील पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर महामंडळाचं कार्यालय स्थापन करण्यात आलं असून त्याचं उद्घाटन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या हस्ते दसऱ्याच्या मुहूर्तावर करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर आणि जीएसआयडीसीचे अध्यक्ष आमदार प्रमोद सावंत उपस्थित होते.
फाटलीं 4.5 वर्सां हे सरकार आयल्या नंतर आमी जे जे इन्फ्रास्ट्रक्चर केलां हे excellence, state of the art केलां. It may be food and drugs office किंवा गोवा मेडिकल कॉलेज कॉम्प्लेक्सांत एड केल्ले lecture halls, exam halls, faculties, ladies hostel आसत, सालिगांव प्लांट आसत, बांदलेली स्कुलां आसत, हॉस्पिटलां आसतीत, ग्रावंड्स आसतीत, स्टेडियम्स आसतीत, आमी कामां सगळीं स्टेट ऑफ the art केल्यात. आनी त्यामुळे जे सादारणपणे जे जीएसआयडीसी कडल्यान हें काम जाय ते जीएसआयडीसीक तशीच स्वतंत्र बरी spacious state of the art अशीच प्रिमायसीस आसची आनी ते खरें म्हणजे it was long awaited, that has been provided to them. आज दसऱ्याच्या दिसा आमी ही गोश्ट करूं शकले आनी म्हाका खात्री आसा ताचो उपयोग बाकी कडलीं कामां जीएसआयडीसी जी आसा ती गती दिवपाक जातले.
जीएसआयडीसीचे नवीन बिल्डिंगेंत आमी स्थलांतरण केलां. म्हणजे जे आमचें ऑफिस आशिल्लें ईडीसी बिल्डिंगेन सातवो आनी आठवो floor, the same office we have shifted into the Spaces building, the first आनी सेकंड फ्लोर, ह्या दोन फ्लोरांनी आमी शिफ्ट केला. ताजें इंटेरियर जें आसा तें सगळें आमच्याच ऑफिसा मार्फत आमी करून घेतलां, which is design for us. म्हणजे वेगवेगळ्या आपले डेप्युटी मॅनेजर, मॅनेजर्स आमकां कॉन्फरन्स रूम, मिटींग रूम्स हाज्या खातीर डिजायन केल्ले इन्फ्रास्ट्रक्चर्स आनी ताजे approximate it is approximately 500. हय, आनी तेजी एप्रोक्सिमेट कॉस्ट जी आसा, it is a interior designing आमच्या दोन फ्लोराचेर is 1.80, 1 crore 80 lakhs.